भटक्या कुत्र्यांचा चावा घेण्याच्या घटना अलीकडच्या काळात अनेक शहरांमध्ये व खेडेगावांमध्ये वाढताना दिसत आहेत. कुत्र्यांचा चावा रेबीजसारख्या जीवघेण्या रोगाला कारणीभूत ठरू शकतात. तसेच आपणही कुत्र्यांना पाळतो, तेव्हा आपल्या व कुत्र्यांच्या सुरक्षेसाठी रेबीजग्रस्त कुत्रा कसा ओळखायचा, त्याची लक्षणे नेमकी काय असतात, याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. जेव्हा कुत्र्याला रेबीज होतो तेव्हा तो पिसाळलेला आहे असे म्हटले जाते, कारण कुत्र्याचे वागणे असामान्य व आक्रमक झालेले असते. रेबीज हा विषाणूंमुळे होणारा गंभीर आजार आहे, जो मानवाला व इतर सस्तन प्राण्यांना होतो. रेबीज हा रोग Lyssavirus गटातील rabies virus आणि Australian Bat Lyssavirus या विषाणूंमुळे होतो. हे विषाणू मानव व प्राण्यांच्या थेट नर्व्हस सिस्टम म्हणजे मज्जासंस्थेवर हल्ला करतात. विषाणू पाठीच्या मणक्यातून थेट मेंदूपर्यंत जातात. हे विषाणू मेंदू व मणक्यातील पेशींवर परिणाम करतात, ज्यामुळे मानवाचे व प्राण्यांचे वर्तन बदलते. रेबीजचे विषाणू तोंडातील लाळेमार्फत पसरतात. जेव्हा रेबीजग्रस्त प्राणी माणसाला किंवा इतर सस्तन प्राण्यांना चावतो किंवा दाताने ओरखडे करतो, तेव्हा हे विषाणू लाळेमार्फत इजा झालेल्या भागातून शरीरात प्रवेश करतात व पुढे स्नायूंमार्फत मज्जासंस्थेमध्ये प्रवेश करतात. जेव्हा रेबीजग्रस्त मानव किंवा प्राण्याची लाळ निरोगी व्यक्ती किंवा प्राण्यांची जखम, डोळे, नाक व तोंडाच्या संपर्कात येते, तेव्हा त्यांनाही रेबीज होऊ शकतो. रेबीजग्रस्त व्यक्तीचे अवयव निरोगी व्यक्तीला दान केल्यासही निरोगी व्यक्तीला रेबीज होऊ शकतो. रेबीज सहसा रक्तामार्फत पसरत नाही, तो लाळेमार्फत पसरतो, कारण रेबीजचे विषाणू लाळेमध्ये मोठ्या संख्येने असतात. रेबीज झालेल्या व्यक्तीमध्ये ताप येणे, मळमळ, उलटी, डोकेदुखी, चिंता, स्नायूंचे आकडणे, हिंसक हालचाली, अनियंत्रित उत्तेजना, चेतना नष्ट होणे, पाणी पिता न येणे, पाण्याची भीती वाटणे, वाऱ्याची भीती वाटणे, तोंडातून जास्त प्रमाणात लाळ येणे, गोंधळ, अर्धांगवायू व कोमा अशी लक्षणे दिसून येतात. अशी लक्षणे दिसू लागल्यास माणसाचा मृत्यू अटळ आहे. अगदी क्वचित प्रसंगी माणूस वाचू शकतो व अशा घटना घडलेल्या आहेत. रेबीजमुळे जगभरात दरवर्षी सुमारे 59,000 लोकांचा मृत्यू होतो, ज्यात सुमारे 20,000 भारतीयांचा समावेश असतो. यामध्ये सहसा कुत्रा व वटवाघळामुळे रेबीजच्या घटना घडतात आणि सुमारे 99% घटना कुत्र्यांमुळे घडतात. मानवामध्ये रेबीजचा संसर्ग व लक्षणे दिसण्यास सहसा 1 ते 3 महिने लागतात. काही वेळा लक्षणे एका आठवड्यात पण दिसतात, तर काही वेळा लक्षणे दिसण्यास 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागतो. कुत्र्यांना रेबीज झाल्यास त्यांच्या लक्षणांमध्ये प्रमुख 2 प्रकार येतात. एक म्हणजे आक्रमक प्रकार आणि दुसरा म्हणजे शांत प्रकार. आक्रमक प्रकारात कुत्रा अत्यंत आक्रमक होतो. तो भटकतो, त्याला दिशा कळत नाही, तो विनाकारण भुंकतो, गुरगुरतो व समोर दिसणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला व वस्तूला चावतो. ही सुरुवातीची अवस्था असते. व शांत प्रकारामध्ये कुत्रा सुस्त, निष्क्रिय व एकाच ठिकाणी बसून राहतो. त्याच्या शरीराचे काही भाग लुळे पडलेले असतात. त्याची खाण्याची इच्छा कमी होते. ही नंतरची अवस्था असते. रेबीजग्रस्त कुत्र्याच्या तोंडातून खूप लाळ बाहेर येते, कारण विषाणूंमुळे लाळ ग्रंथीवर परिणाम झालेला असतो. तसेच कुत्र्याला पाणी पिण्याची भीती वाटते.
याला हायड्रोफोबिया म्हणतात. विषाणूमुळे त्याच्या घशातील स्नायू आकुंचन पावतात व तीव्र वेदना होतात. कुत्र्याला पाणी व लाळ गिळता येत नाही. रेबीजग्रस्त कुत्रा त्याच्या शरीरावर खूप खाजवतो. कुत्र्याचा आवाज बदलतो, तो वेगळा आवाज काढतो. त्याला नीट चालता येत नाही. त्याचा समन्वय बिघडलेला असतो. तसेच कुत्र्याच्या डोळ्यांची बाहुली मोठी होते व त्याला प्रकाशाची भीती वाटते. अनेक भटक्या कुत्र्यांना रेबीजची लस दिली जात नाही, ज्यामुळे रेबीजचा प्रसार होण्याचा धोका असतो. तुमच्या भागात रेबीजग्रस्त कुत्रा आढळल्यास त्याच्यापासून सुरक्षित अंतर ठेवा. त्याची छेड काढू नका. इतरांनाही सावध करा. तुमच्या घरातील पाळीव कुत्र्याला बाहेर सोडू नका. त्वरित स्थानिक प्रशासनाला जसे ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा आरोग्य विभागाला कळवा. ते योग्य उपाययोजना करतील. काही प्राणी कल्याण संस्थासुद्धा अशा प्राण्यांना पकडण्यासाठी व वैद्यकीय उपचार करण्यास मदत करतात. तुमच्या घरातील पाळीव कुत्र्यामध्ये रेबीजची लक्षणे दिसत असतील तर त्याला सुरक्षित ठिकाणी बंद करा. त्याला स्पर्श करू नका. त्वरित पशुवैद्याकडे जा. ते तपासणी करून रेबीजची पुष्टी करतील. मुळात कुत्र्याला रेबीज होऊ नये यासाठी त्याला वेळोवेळी रेबीजची लस देणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला कुत्रा चावला तर त्वरित जखम साबणाने व वाहत्या पाण्याने 10 ते 15 मिनिटे धुवा, ज्यामुळे जखमेतील जंतू व लाळ बाहेर टाकण्यास मदत होईल. त्यानंतर लगेच डॉक्टरांकडे जा व रेबीजच्या लसीकरणाचा व इतर औषधांचा कोर्स पूर्ण करा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.